आज आपण बनवणार आहे महाराष्ट्राची फेवरेट डिश, तिचं नाव आहे बटाटा पोहे. चला बघूया कशी बनवतात. आज आपण बनवणार आहे बटाटा पोहे. त्यासाठी लागणारं साहित्य पोहे, बटाटा, थोडी साखर घेतले, थोडं मीठ घेतलंय, कांदा, मिरची, शेंगदाणे, थोडा लिंबू, कढीपत्ता, कोथिंबीर आणि फोडणीसाठी जिरा, मोहरी, हिंग, हल्दी पावडर. आपण आता कढई गरम करीत ठेवले, त्यामध्ये तेल घालून घेणार आहे. 2 चमचे मी तेल घालून घेतलंय. तेल गरम झाला का आपण राय आणि जिरा घालून घेऊ. राई तडतडली का आपण हिंग आणि हल्दी पावडर घालून घेऊ. आपण आता कांदा घालून घेऊ आणि त्याच्यातच आपण मिरची पण घालून घेऊ. लगेच आपण शेंगदाणे घालून घेऊ एक साईडला. कढीपत्ता घालते. हे सगळं मिक्स करून घेते. आता आपण हे बटाटा कापून घेतलेले तो घालून घेऊ. आपल्याला चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मी याच्यात कोथिंबीर घालून घेते. आपला बटाटा शिजेपर्यंत आपण 2 मिनिटं झाकण ठेवून वाफ काढून घेऊ. गॅस कमी करते आणि मी 2 मिनिटाचं झाकण ठेवते. तुम्ही बघू शकता आता आपण झाकण काढून घेऊ आणि चेक करून घेऊ आपण बटाटा शिजलाय का. बटाटा आपला मऊ झालाय. एकदम बटाटा पातळ कापला होता म्हणून तो शिजतो पटकन. असंच तुम्ही पातळ कापून घ्या. आपला बटाटा शिजलाय. आता आपण पोहे घालून घेऊ. हे पोहे आपण भिजवल्यानंतर ओले होतात, असे गट्टे होतात, त्यामुळे आपण असं जरा फोडून घ्यायचे, सगळे मोकळे करून घ्यायचे आणि मोकळे झाल्यावर त्यांना मिक्स करून घ्यायचे असे, म्हणजे पूर्ण मसाल्यात ते मिक्स होतील असे त्यांना खालीवर करून घ्यायचे. फक्त मिक्स करून घ्यायचे. जास्त पोहे तुटतात म्हणून आपण जास्त नाही त्यांना हलवायचे. आता मी 1 मिनिटासाठी झाकण ठेवते. आपण आता चेक करून बघू.
हे बघा, आपलं पोहे वाफ आले पोह्यांना आणि पोहे आपले झाले. आपण त्याच्यात आता 1 चमचा साखर घालून घेऊ. जास्त नाही घालायची, थोडीच घालायची, 1 चमचा. तुमची चॉईस आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त घाला. आणि अर्धा लिंबू पिळून घेऊ. मिक्स करायचे. आता आपले पोहे तयार आहेत. आपण आता काढून घेऊ. मी आता गॅस बंद करते आणि पोहे काढून घेते. तुम्ही बघू शकता आपले बटाटे पोहे तयार आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. संस्कृती कुकिंग मराठीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.